आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
धक्कादायक! सांगोला तालुक्यातील वाटंबरे येथे चारचाकी कारचा व एसटी बसचा भीषण अपघात, नाझरे येथील दोन युवक ठार. सांगोला वाटंबरे येथे चारचाकी कारचा व एसटी बसचा भीषण अपघात, दोन ठार. वाटंबरे प्रतिनिधी, रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरती वाटंबरे मान नदीच्या नजदीक तुळजापूर आगाराच्या तुळजापूर कोल्हापूर एसटीचा व चार चाकी कारचा भीषण अपघात घडला. या अपघातात कारमधील दोघेजण जागीच ठार झाले, तसेच एसटीच्या ड्रायव्हरला गंभीर दुखापत झाली, इतर प्रवासी जखमी झाले. तुळजापूर आगाराची MH 20 BL 4226 ST तुळजापूरहून कोल्हापूरकडे जात असताना वाटंबरे मान नदीच्या नजदीक भरधाव वेगाने नाझरे या ठिकाणाहून सांगोलकडे जाणाऱ्या कारने डिव्हायडेड तोडून विरुद्ध बाजूने येत असलेल्या एसटीला धाक दिली. यात कारमधील राहुल आयवळे, संदेश हेगडे, नाझरे या दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की गाडीचा या अपघातात चक्काचूर झाला, तसेच एसटी चालक मुकुंद गोरखपुरी गंभीर जखमी झाला, तसेच प्रवासी पूजाबाई कारभारी वाघमारे व इतर प्रवासी जखमी झाले. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. राष्ट्रीय महामार्ग कर्मचारी व राष्ट्रीय महामार्ग पोलीस PSI Bhingardev व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणी जमा झालेल्या नागरिकांना हटवून वाहनांना रस्ता मोकळा करून दिला. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र वेग व रस्त्यावरील गाडी नियंत्रण गमावल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनाकडून प्रवाशांना सुरक्षित प्रवासासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.